हरे कृष्णा, जय शिवराय. जेव्हा आपल्या घरी साक्षात श्री सत्यनारायणांचे आगमन होते तेव्हा घराचा कोपरान कोपरा आनंदाने आणि भक्तीने न्हावून निघतो. घरातील वातावरण इतकं मंगलमय होतं की कुठल्याही वाईट प्रवृत्तीची, संकटाची सावलीही आपल्या घराला शिवू शकत नाही. कोणत्याही अनिष्ट गोष्टी कुठल्या कुठे पळून जातात, असा हा अगाध माझ्या श्रीहरी नारायणांचा महिमा आहे. आजचा दिवस आमच्यासाठी खूपच खास होता. सकाळच कामाची खूप घाई होती, पण शरीराला ऊर्जा मिळण्यासाठी व्यायाम चुकून चालणार नव्हता. म्हणतात ना, शरीर माध्यम खलु धर्म साधनम, म्हणजेच शरीर सुदृढ असेल तरच आपण देवाची सेवा आणि भक्ती योग्य पद्धतीने करू शकतो. वेळ कमी असूनही मी सूर्यनमस्कारांनी दिवसाची सुरुवात केली. त्यानंतर शरीर लवचिक आणि मजबूत व्हावे म्हणून हनुमान दंड, रामदंड आणि थोडे पुशअप्स मारले. प्राणायामामुळे मन शांत आणि प्रसन्न झालं. शरीरात एक नवा उत्साह संचारला.
व्यायाम आटपून मी लगेच पूजेच्या तयारीला लागलो. पूजेच्या सजावटीसाठी गोंड्याची ताजी फुलं हवी होती, म्हणून शेजारच्या घरी जाऊन त्यांच्या परसबागेतून गोंड्याची फुले आणली. त्यानंतर माझ्यावर आज एक खूप मोठी जबाबदारीची गोष्ट सोपवण्यात आली होती. ती म्हणजे बायापूजनासाठी लहान मुलांना घेऊन यायची सेवा होती. यासाठी 7 कन्या आणि एक छोटा मुलगा लागतो. ऑलरेडी आम्ही त्यांच्याकडे कळवून ठेवले होते की एका घरात सर्वांनी जमा होऊन राहा. मग कार घेऊन गोळा पुलावर गेलो आणि त्यांना घेऊन घरी आलो. कारमध्ये त्यांच्या गप्पा आणि तो निरागसपणा बघून असं वाटत होतं की त्यांच्यासोबतच वेळ घालवत राहावं. आणि तसंही मला पर्सनली लहान मुलांसोबत वेळ घालवायला खूप आवडतं. त्यांच्याशी बोलणं म्हणजे साक्षात भगवंतांशीच संवाद साधण्यासारखं आहे. कारण आपणच म्हणतो, मुलं म्हणजे देवाघरची फुलं. आज सगळं घर एकदम कामात मग्न होतं. कोणी हार बनवत होतं, तर कोणी पूजेची सजावट करत होतं, कोणी फळांची सॉर्टिंग करत होतं, तर कोणी मोदकाचे पीठ मळत होतं, कोण खोबरं किसत होतं, कोण जेवण बनवत होतं. चुलीवर महाप्रसादासाठी हिरवे वाटाणे शिजत होते आणि आमटीसाठी डाळ शिजत होत्या. रोजच्यापेक्षा आज काहीतरी खूप वेगळं आणि पवित्र असं घडत होतं. स्पीकरवर लागली होती प्रल्हाद शिंदे यांची सुपरहिट भक्तिगीतं. खरं सांगायचं तर प्रल्हाद शिंदे यांचा आवाज ऐकल्याशिवाय कुठलाही सण किंवा सांस्कृतिक कार्यक्रम आणि पूजा पूर्णच होत नाही. त्यांचे अभंग आणि गाणी मला आता तोंडपाठ झाले आहेत. ती ऐकली की मन एकदम प्रसन्न आणि तल्लीन होऊन जातं. कॉपीराईटच्या भीतीमुळे मी इथे ती गाणी प्ले करू शकत नाही. मग आईने सर्व लहान मुलांना ओवाळून त्यांचे पूजन केले. त्यांना खायला खीर आणि दूध दिले.
श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं नायकं रामचन्द्रं भजे।
तसेच त्यांना इतर भेटवस्तू देऊन त्या सर्व मुलांना घेऊन आम्ही रस्त्यावर केलेल्या सारवणावर आलो. येथे 7 गोल काढून तेथे बायापूजन केले जाते, तर त्याचे वंदन करून आम्ही त्यांना ओढ्यावर घेऊन गेलो, कारण नदी ही आपली माता आहे. निसर्गाचे आभार मानून त्या मुलींनी नदीला वंदन केलं
अच्युतं केशवं
आणि त्यांना पुन्हा कारने घरी सोडून मी घरी आलो आणि पूजेची सजावट सुरू केली.
चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दजं सन्दजे।
लाइटिंग, तोरण, फुलांनी छान अशी पूजा सजवली. मग भटजींचं आगमन झालं. त्यांनी सर्व विधियुक्त पूजनाची तयारी केली. आई बाबा पूजेला बसले. भटजींनी जेव्हा मंत्रोच्चार सुरू केला तेव्हा त्या पवित्र ध्वनीने जणू संपूर्ण घर प्रसन्न झाले. ते वेदमंत्र कानाकोपऱ्यात घुमू लागले. सगळी नकारात्मकता जणू एका क्षणात बाहेर निघून गेली.
काश्यप गोत्र उत्पन्नः अरिष्टादि षोडशोपचार पूजन अहं करिष्ये. आता मग चार वेळा तो या दिशा
मग झाली आरतीची वेळ. सर्वजण आरतीमध्ये सहभागी झाले.
पूजा संपन्न होताच दर्शनासाठी हळूहळू भाविक येऊ लागले.
श्री हरी जगत पिता दूर करीतो व्यथा, श्री हरी जगत पिता दूर करीतो व्यथा. ऐक सत्यनारायणाची कथा, ही ऐक सत्यनारायणाची कथा, ही ऐक सत्यनारायणाची कथा. श्री हरी जगत पिता दूर करीतो व्यथा, श्री हरी जगत पिता दूर करीतो व्यथा. ऐक सत्यनारायणाची कथा, ही ऐक सत्यनारायणाची कथा.
येणाऱ्या सर्व भक्तांसाठी आम्ही तीर्थप्रसादाची आणि महाप्रसादाची उत्तम सोय केली होती. तरी साधारण 150च्या आसपास माणसं पूजेला उपस्थित होती. आम्ही रात्री भजन, कीर्तन आणि प्रवचनाचा प्रोग्राम ठेवला होता.
सुंदर अशा स्त्रीचं तिथे पाहून एवढे आश्चर्यचकित झाले. त्या स्त्रीसाठी एवढे त्यांचे आकर्षण वाढले आणि एवढे सुंदर दिसणारे
श्रीमान अनंत भक्ती प्रभू यांचे प्रवचन होते.
कोणाकडे विशेष करायचे, तो जो
त्यांनी मांडलेले विचार आयुष्य बदलणारे होते. प्रभूजींनी आम्हाला सांगितले की आपल्या या मानवी जन्माचे मुख्य उद्दिष्ट केवळ खाणेपिणे नसून श्रीहरींची भक्ती करणं आहे, कारण आपण या जन्ममृत्यूच्या चक्रात अडकलो आहोत आणि यातून सुटण्याचा एकमेव मार्ग म्हणजे श्रीकृष्ण भक्ती. जेव्हा आपण प्रभूंच्या चरणी शरणागत होतो तेव्हाच आपली या फेऱ्यातून सुटका होते. मृत्यू पावताना जर आपण श्रीकृष्णांची, श्रीहरींची आठवण काढली तर आपल्याला नक्कीच भगवतधाम प्राप्त होतं. तसेच त्यांनी अजामेळाची छान अशी गोष्ट सांगितली. तसेच श्री सत्यनारायणांच्या कथा पण सांगितल्या. शेवटी भगवान श्रीकृष्ण हेच अंतिम सत्य आहेत आणि त्यांच्या नामाचा जप आपल्याला भवसागरातून तारून नेतो. असं सुंदर प्रवचन ऐकून सर्व भाविक तल्लीन झाले. त्यानंतर आम्ही कीर्तन करून प्रवचन आटपले.
एकादशी असल्याकारणाने वैष्णवांसाठी आम्ही आवर्जून वरीचा पुलाव, बटाट्याची भाजी आणि आमरस असा सात्विक बेत केला होता. तरी काही कारणास्तव त्यांची उपस्थिती कमी होती. असो, कीर्तन प्रवचनामुळे सर्व वातावरण भक्तिमय झाले होते. भगवंतांची कृपा आमच्यावर सदैव राहो आणि आम्हाला कायम श्रीहरींचा मार्ग मिळत राहो, हीच आमची श्री सत्यनारायणांच्या चरणी प्रार्थना. राधे राधे.